नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या सागर कम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलला. RTE 25% admission online अर्ज भरणे सुरू झालेले आहे. अर्ज भरण्यासाठी पात्रता काय आहे, अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे काय आहे, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम तुमच्याकडे पाल्याचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक असणे गरजेचे आहे RTE 25% अर्ज भरण्यासाठी. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा म्हणजे बालकाचा जन्माचा दाखला, त्यानंतर पालकाचा उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र असेल तर SC ST उमेदवारांसाठी. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, RTE 25% online अर्ज कसा भरायचा या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. गुगल क्रोमवरती RTE 25% असं टाईप करून आपण RTE 25%च्या ऑफिशियल पेजवर जाऊया. त्यावर गेल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन यावर क्लिक करून न्यू रजिस्ट्रेशन यामध्ये तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, बालकाचं last name, first name, middle name टाकून त्यानंतर चाइल्ड disable असेल तर यस करा, नसेल तर नो करा.
नहीं पिताजी का नाम सिकंदर, SIKANDAR। Date of birth
चाइल्ड डेट ऑफ बर्थ टाका, तुमच्या मुलाची जन्मतारीख टाका. त्यानंतर खाली कॅप्चा कोड विचारलेला आहे तुम्हाला, तो कॅप्चा कोड टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर त्याखाली मोबाईल नंबर विचारलेला आहे, तिथे तुमचा योग्य मोबाईल नंबर टाका, जेणेकरून तुम्हाला युजर नेम पासवर्ड त्या
mobile number
77 19 80 17 70।
नंबरवर येईल. तर खाली मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून रजिस्टर या बटनावर क्लिक करा.
last name क्या पांडर टच करना।
मोबाईल नंबर टाकून रजिस्टर केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक मॅसेज येईल, त्यामध्ये तुम्हाला RTE 25%चा युजर ID password आलेला असेल, तो user ID password user log इनमध्ये टाका.
मोबाइल साथ में
वर युजर ID टाका, खाली पासवर्ड टाका, कॅप्चा टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल, त्यामध्ये विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती दिलेली असेल. हा अर्ज मी अगोदरच एक फिल केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला यामध्ये सर्व माहिती
तो आप आधार अपडेट भी कर लेते क्या?
नहीं,
मोबाइल नंबर चेंज करने का था वही।
भरलेली दिसत आहे. त्यानंतर खाली इथं
आधार अपडेट नहीं अपना।
ये मोबाइल का आधार अपडेट तो भैया के पास है मोबाइल नंबर, तो वहाँ नहीं होना है क्या?
गुगल ॲड्रेस विचारते, त्यावर क्लिक करून तुम्हाला येथे तुमच्या घराचा, तुमच्या राहत्या घराचा एक्झॅक्ट लोकेशन घ्यायचं आहे. ते लोकेशन सिलेक्ट करून सेव्ह करून तुम्हाला समोर जायचं आहे, कारण ते लोकेशन सिलेक्ट केल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जवळील शाळा दिसणार नाही.
2017 जन्म तारीख चलता.
त्यानंतर ॲप्लिकेशनवर क्लिक करून येथे तुम्हाला स्टँडर्ड निवडायचं आहे. फर्स्ट स्टँडर्ड निवडलेलं आहे मी. नंतर तुमचं रिलिजन निवडायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी विचारलेली आहे, तिथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. चाइल्ड डिसेबल असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. नंतर HIV affected आहे का ते विचारलेलं आहे, तिथं नो करायचं.
Pandoba भी नहीं आएंगे लगेगा ना भाई वसी दाखला.
आधार क्रमांक टाकायचा आहे
उत्पन्न का दाखला लगेगा.
पण दाखला तो आएगी पांडव.
चाइल्डचा तुमच्या. त्यानंतर इन्कम्स दिलेला आहे, तिथे इन्कम टाकायचं आहे.
वो अभी सोमवार को आएगा, सोमवार.
त्यानंतर खाली डॉक्युमेंट्स विचारलेले आहेत, तुमचा ॲड्रेस प्रूफ आहे का, बर्थ सर्टिफिकेट आहे का, इन्कम सर्टिफिकेट आहे का, तिथे येस करून तुम्ही समोर गेल्यानंतर तुमच्यासमोर शाळा सिलेक्ट करण्यासाठी तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल.
हाँ, लेकिन उनका कुछ टाइम नहीं रहता.
त्यामध्ये 1 किलोमीटर दिलेलं आहे आणि 3 किलोमीटर दिलेलं आहे. मी 1 किलोमीटर सिलेक्ट करतो आहे. त्यामध्ये माझ्या 1 किलोमीटरमध्ये ज्या शाळा आहेत त्याची यादी दाखवत आहे. तर त्यामधली एक शाळा सिलेक्ट करून मी सेव्ह करतो आहे. यामध्ये तुमच्या आसपासच्या जवळपास बऱ्याच शाळा दाखवतील. मी एकच शाळा सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर तुमचा फॉर्मचा इथं प्रिव्ह्यू दिसेल, तो प्रिव्ह्यू एकदा चेक करून घ्यायचा. तुमच्या डिटेल्स वगैरे सगळ्या व्यवस्थित भरलेल्या आहे का, विद्यार्थ्याचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, जेंडर, तुम्ही किशन सिलेक्ट केलेली शाळा, हे सगळं बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. आणि बरोबर असेल तर खाली कन्फर्म एक टिक दिलेलं आहे, त्या टिकवर क्लिक करून तुमचा अर्ज कन्फर्म करायचा आहे. परत जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर तिथून बॅक जाऊन तुम्ही चेंजेस करू शकता, आणि जर चेंजेस करायचे नसेल तर तुम्ही इथे खाली कन्फर्मवर क्लिक करून या टिक करून डायरेक्ट अर्ज सबमिट करू शकता. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक अर्जाची प्रत डाउनलोड होईल. ती प्रत डाउनलोड करून प्रिंट करून घ्यायची आणि ती तुमच्याजवळ ठेवून द्यायची, कारण पुढील admission प्रक्रियेसाठी तुम्हाला त्या प्रिंटची गरज लागणार आहे.
ते लोकेशन टाका लागते का? उदयनगरला लोकेशन. आपलं यायचं घर आहे आपलं गोपाल शेठ बाहेर तिच्या घरात तिथे.
विशेष मग ते बाहेर कामच
तर
हा.
टाकून दे मग मुळीच जर जागा असेल तर.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. धन्यवाद.